नमस्कार, दररोजच्या ठळक बातम्यांमध्ये स्वागत. मुंबई ठाण्यासह सत्तावीस महापालिकांच्या निवडणुका आता लोकसभेनंतरच. सर्वोच्च न्यायालयातील सुनावणी एप्रिलपर्यंत लांबणीवर. शरद पवारांच्या राष्ट्रवादीला तुतारी, निवडणूक आयोगाने दिले नवे चिन्ह, पक्ष म्हणतो रणशिंग फुंकणार. बंगल्यांवर खर्च झाला पण मंत्र्यांना पत्ताच नाही. कोट्यवधी बिलांची रक्कम नेमकी कुठे खर्ची पडली? काही मंत्र्यांनी मागवला अधिकाऱ्यांकडून खुलासा. रामलल्लाच्या चरणी महिन्यामध्ये दहा किलो सोने अर्पण, साठ लाखांहून अधिक भाविकांनी घेतले दर्शन, दानपेटीत पंचवीस कोटी जमा. हा सरकारचा ट्रॅप, बारसकर महाराजाला हाताशी धरले. जरांगे यांचे शिंदे आणि फडणवीसांवर टीकास्त्र, माझ्या विरोधात बोलण्यासाठी बारसकरांनी चाळीस लाख रुपये घेतले. अशोक सराफ मराठी मातीतील अस्सल हिरा, मुख्यमंत्र्यांचे गौरवोद्गार, महाराष्ट्र भूषण पुरस्कार प्रदान. सुरेश वाडकरांना लता मंगेशकर पुरस्काराने गौरव. काँग्रेसच्या नाराज आमदारांचे तूर्त वेट अँड वॉच, लोकसभेनंतर भाजप आणि अजित पवार गटात प्रवेश करण्याची चिन्हे. महाविकासचे जागा वाटप आठवडाभरात, शरद पवार आणि राहुल गांधी यांची चर्चा. महाविकास आघाडीची सत्तावीस रोजी बैठक, वंचितला चार जागांची शक्यता. जम्मू काश्मीरचे माजी राज्यपाल मलिक यांच्यावर सीबीआयचे छापे. जलविद्युत प्रकल्प घोटाळा, तीस ठिकाणी धडकली पथके, कागदपत्रे जप्त. नागपूर गोवा शक्तिपीठ महामार्ग जोडणार एकोणीस देवस्थानांना, आठशे दोन किलोमीटर लांबीच्या मार्गाच्या आखणीला मंजुरी, डिसेंबर अखेर निविदा प्रक्रिया लांब राबवणार. ना फाशी ना विषारी इंजेक्शन, थेट नायट्रोजन गॅसने मारले जाते. अमेरिकेत कठोर शिक्षेला विरोध. मागच्या वेळी व्यक्ती या शिक्षेमुळे बावीस मिनिटे तडफडत होता. अशा दररोजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्यांसाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.